नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत BMC महानगरपालिका जी एक्झाम झालेली आहे तुमची क्लर्क पदाकरिता एकूण 1846 मेगा भरती होती, याचा रिझल्ट निकाल कधी जाहीर होणार आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आपण व्हिडिओला लाईक करायचा, आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहे यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच शेवटचा कालावधी राहिलेला आहे. परीक्षा तुमची येणाऱ्या काही महिन्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये होणार आहे. त्याकरिता तुम्हाला ICDS संगणक विषयासहित सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. आणि बॅचची जी फी आहे अत्यंत कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. 555 रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे, कारण तर काही दिवसानंतर काही महिन्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत, त्यामुळे आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, निकाल लागणे, परत तुमची जॉईनिंग करिता अडथळा येऊ नये त्याकरिता लवकरात लवकर हा रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. BMC exam 2024 मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. एकूण ज्या तुमच्या जागा होत्या 1846 पदाकरिता क्लर्कची, याचा जो निकाल आहे फर्स्ट आन्सर की आलेली आहे तुमची, अजून फायनल आन्सर की यायची बाकी आहे, त्याच्यावरती आक्षेप वगैरे घेतलेले आहेत विद्यार्थ्यांनी. तुमची सेकंड जे आन्सर की आहे फायनल आन्सर की पुढच्या महिन्यामध्ये डिक्लेअर होणार आहे, बरोबर आहे, फेब्रुवारीमध्ये. आणि एप्रिलच्या फर्स्ट वीक मध्ये जे अपडेट आलेले आहे आपल्याकडे एप्रिलच्या फर्स्ट वीक पर्यंत निकाल डिक्लेअर होणार आहे, कारण पुढे मे जून मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, आचारसंहितेचा अडथळा निर्माण होऊ शकतो, त्या अगोदर तुमचा निकाल डिक्लेअर करण्यात येणार आहे. मनुष्यबळाची कमतरता आहे, त्यामुळे नवीन बिंदू नामावली अद्ययावत करण्याचं पण काम चालू आहे. वेगवेगळ्या पदाकरिता काल आपण बघितलेले अपडेट आलेले आहे, परिपत्रक जाहीर झाले ग्रुप ए ते ग्रुप डी पर्यंत, ग्रुप सी आणि ग्रुप डी चे सरळ सेवेचे पद या ठिकाणी परत एकदा या महानगरपालिकेमध्ये भरली जाणार आहेत. त्यानंतर BMC मध्ये क्लर्क, त्यासोबतच कर निर्धारक, कर निरीक्षक पदाची पण जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याचं पण एक्झाम पार पडलेली आहे, फर्स्ट आन्सर की आलेली आहे. तुम्हाला परत जी एक्झाम आहे TCS company मार्फत कंडक्ट करण्यात आली होती ऑनलाईन स्वरूपामध्ये, त्यामुळे तुम्हाला तो पेपर आहे डाउनलोड करता येणार आहे.
प्लस जे क्वेश्चन रॉंग जर झाले असतील त्याचे सर्वांना मार्क मिळून जातील. रद्द झाले असतील तर किंवा रॉंग जर झाले असतील तर त्याचं अँसर चेंज होऊन नक्कीच येणार आहे. आपण पण अकॅडमीतर्फे आक्षेप नोंदवलेले आहेत त्या ठिकाणी. पुढचं जे आहे बॅच समाज कल्याण करिता वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, गृहपाल, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघु टंकलेखक या 4 ते 5 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती. याकरिता आपण आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत परीक्षेचे. सर्व विषयासहित fast track revision batch start केलेली आहे अकॅडमीमध्ये. बॅचची जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. यासोबतच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. या बॅचची फी फक्त 555 रुपये आपल्याकरिता ठेवण्यात आलेली आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल नंबर आहे 80457760 या नंबरवर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअप करण्यात येईल. ओके, तसेच जाता आता व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.